Tisara Dola.
कोट्यवधी रुपये खर्च करून एखादी नवी योजना आणण्यापेक्षा कृष्णेतील पाण्यावर अद्ययावत फिल्टरेशन प्लांट बसवून सांगलीला स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा कसा होईल यासाठी महापालिका प्रशासन कसोशीने प्रयत्न करीत असल्याची ग्वाही आयुक्त सुनील पवार यांनी दिली. आज महापालिकेच्या वसंतदादा पाटील सभागृहात पाणी प्रश्नावर सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये अनेकांनी सांगलीतील पाणी प्रश्न किती गंभीर आहे याचा पाढाच वाचला. मात्र त्यानंतर आयुक्त सुनील पवार यांनी गेल्या आठवड्याभरात सुरू असलेल्या उपाययोजनांची विस्तृत माहिती दिली व सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया असे भावनिक आवाहन केले. तर उपायुक्त वैभव साबळे यांनी पीपीटीद्वारे सद्यस्थितीत काय आहे याची माहिती दिली. बैठकीस उपायुक्त पंडित पाटील, सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर, पैलवान पृथ्वीराज पवार, रोहिणी पाटील, उर्मिला बेलवलकर, विष्णू माने, हनुमंतराव पवार, पद्माकर जगदाळे, आनंदा लेंगरे, जयश्री पाटील, उत्तर कांबळे, सुजित काटे, सर्जेराव पाटील, मयूर घोडके, माधुरी वसगडेकर, डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी, सांगलीकर जनता उपस्थित होती.
ज्यांच्या घरात आळ्यामिश्रित पाणी येते ते बोगस कनेक्शन आहे साहेब, ती बोगस कनेक्शन आहे. दोन वर्षापूर्वी एक कर्मचारी निलंबित झाला. लोक तक्रार करायला असताना गेटवर आपल्या महापालिकेचे कर्मचारी अडवून सांगत होते, तुम्ही जाऊ नका, आमचा आम्ही विस्तारून घेतो, आमचा आम्ही बघून घेतो.
वरचा दिसणारा नदीचा सोर्स ही तो बाद करायला लागला आणि जमिनीतला पण बाद करायला, तर त्याच्यावरती साहेब त्याचा दोष तुम्ही काय घेताय? त्यांच्या मागे आपण पण लागलं पाहिजे, प्रशासन म्हणून पण लागलं पाहिजे, आपण पण सगळ्यांनी काहीतरी केलं पाहिजे की हा सीटीपी प्लांट चालू करा. निम्म रसायनयुक्त पाणी तिथंच थांबणार आहे, तिथंच ते हे होणार, शुद्ध होणार आहे.
देण्यासाठी वारणा उद्भव योजनेचा आम्ही प्रस्ताव केला आहे. प्रशासन ह्याच्यावर निर्णय घेत नाही. आम्हाला शब्द देऊन मी प्रशासनानं निर्णय घेतला नाही. आम्हाला मुबलक आणि शुद्ध पाणी देण्यासाठी भविष्यात तुम्ही कोणती योजना अंमलात आणणार आहे याचा खुलासा करावा.
लोकांना पाणी प्यायला मिळत नाही. तिथं गेलो वॉटरमध्ये की पाणी बोंब कुठल्या काय झालंय हो, माझं ऐकत्या हे तो दोन तीन अधिकारी आहेत, हे खालच्या पदावरून वरच्या पदावर, हे क्वालिफिकेशन नाही काय नाही. अशा
बरोबर मी जे आता मुद्दे सांगितलेले आहेत की स्वच्छ नदी आपल्याला करायची असेल तर प्रशासनाबरोबर आमचा काय त्यामध्ये सहभाग असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा या ठिकाणी व्हावी. मागे काय झालं, पुढे काय होणार आहे, एकमेकांशी वाद संवाद करण्यापेक्षा ज्या काही गोष्टी आता पाठीमागे झाल्या त्या होत्या, पण इथून पुढे स्वच्छ पाणी येण्यासाठी, नागरिकांना मूलभूत मूलभूत पाणी येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हा या ठिकाणी आपण विषय घेतला पाहिजे. एवढंच मला या ठिकाणी वाटतं.
असं आहे की पवारसाहेब अर्धा ते पाऊण तास पाणी मिळतंय. एकाच टाकीवरती सकाळी निम्मा भाग देतोय, संध्याकाळी निम्मा भाग देतोय, कधी वेळेवर येतोय कधी वेळेवर येत नाही.
अशी परिस्थिती आहे.
वारण्याचं जर का पाण्याची हे बघितला, शुद्धता बघितला तर साहेब ते पाणी नागरिकांना पिण्यासाठी खरोखर एक नंबर आहे, चांगलं पाणी आहे. त्याची तुम्ही शुद्धता जर चेक करून जर का केला तर साहेब एक नंबर होईल. आणि वारण्याचं कसं आहे, त्या पट्ट्यामध्ये एकच वारणा शहर गाव मोठं आहे, त्यामुळे तिथलं पाणी इथपर्यंत स्वच्छ येणार हे शंभर टक्के म्हणजे त्याची खात्रीशीर गॅरंटीच आहे.
गांधी कॉलनीमध्ये राजेश अर्जुन ढवळे यांच्या घरामध्ये बोर मारली, पस्तीस हजार रुपये खर्च केलाय. वसंत बर्गे यांच्या घरात बोर मारली, अडुसष्ट हजार रुपये खर्च केलाय. आज परशुराम बिरू लवटे यांच्या घरात बोर मारली जाते. म्हणजे लोकांनी आता स्वतःच्या जमिनीत बोर मारायचे आणि पाणी घ्यायचं आहे का?
झालंय, महिला पाणी भरून भरून अक्षरशः आजारी पडायला लागल्यात आणि पाणी अळी मिश्रित किंवा येत असेल त्यामुळं नागरिक सुद्धा आजारी पडत आहेत. हे बाकीचे सगळे प्रश्न तुम्ही कसे मिटवा ते मिटवाल, पण आता मे महिन्यापर्यंत तुम्ही महिलांसाठी किंवा सगळ्या नागरिकांसाठी काय उपाययोजना करणार आहे एवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्यावे. धन्यवाद.
चांगल्या कामगारांचं कौतुक करा, त्याचा पब्लिकचा विषय लोकांचा विषय म्हणा सांगायला
पाणी पाणी मिळाल्यानंतर आपण जाहीर सत्कार घेऊन त्यांचा अधिकाऱ्यांचे गोडवे गायसाठी मीटिंग नाही आहे साहेब. हे पाणी बिल माफ करा म्हणायला पाहिजे, तुम्ही बिल वाढवा म्हणायला लागलाय.
हो, राहून दे सर, विषय
शहराला कधी मिळालेली नाहीये. वारंवार सभागृहात मागणी झाली तरी पण आजपर्यंत आपण मुबलक पाणी काय सांगली शहराला देऊ शकलेलं नाहीये. त्याच्याबरोबर स्वच्छ पाणी पाहिजे अशी पण नागरिकांची मागणी होती, तर कुठलीच मागणी आपल्याकडून पूर्ण होऊ शकलेली नाहीये.
दिवसभर राबून येतात आणि संध्याकाळी दिवस दोन दोन तास दवाखान्यात पुढे घेऊन बसलेले असतात. त्यांना शुद्ध पाणी मिळत नाही. गोरगरिबांनी काय करायचं एवढं त्याच्यावर प्रश्न तुम्ही सांगा आणि शुद्ध पाणी आम्हाला द्या, एवढंच माझी मागणी आहे.
सध्या अडवत आहेत आणि लोकांना डिसेंट्रीचे ते चालू आहे. आणि सर, खरोखर प्रशासनाने कृपया सांगली बेघर निवारा आणि निवारा केंद्राकडे बघा, कारण तिथे पंच्याहत्तर लोक राहतात, निराधार लोक, त्यांच्याकडे लक्ष का दिलं जात नाही, मी एवढंच म्हणतो.
पाणी सोडण्यापासून जे पाणी वॉटर हाऊसला जे कर्मचारी आहेत त्यांचं काम काय आहे, कुठपर्यंत आहे याचं पण आपण बघितलं पाहिजे. फक्त इथं बसून काही होणार नाही, तुम्हालाही ग्राउंड फ्लोअरला उतरून म्हणजे आमच्या ग्राउंड लेवलला त्या पातळीवर उतरून ते कर्मचारी काम करतायत का, शुद्ध पाणी जातंय का, शुद्ध पाणी येत नाही. पोटविकाराचे दादा भरपूर लोक वाढलेले आहेत.
म्हणून तुम्ही आमच्याकडे एका फॅमिलीकडे नजरेने बघावं. आणि आजपर्यंत सांगलीच्या इतिहासामध्ये आज ब्लॅक डे म्हणून साजरा होतोय, का तर सांगलीत कधीच पाणी स्वच्छ नाही आणि पाण्याची कमतरता नाही असं कधीच झालेलं नाही. तर प्लीज साहेब, ह्याच्यात तोडगा काढा आणि आम्हाला आमचं जे हक्क आहे, चांगलं पाणी आणि स्वच्छ पाणी आणि मुबलक पाणी द्यावा.
सुमारे चौदा तक्रारी आपल्याला सतीशराव मागच्या तेवीस जानेवारीपासून ते आज तागायत आळी मिश्रित पाणी किंवा गढूळ पाणी किंवा काळपट पाणी याच्या आलेल्या आहेत. या चौदा वेगवेगळ्या तक्रारींचा उहापोह आपण या पीपीटीच्या माध्यमातून करत आहोत.
पण जास्त पैसे मोठ्या मोठ्या योजनात घालवण्यापेक्षा आहे ते कृष्णेतलं पाणी चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून देणं आणि हे जे कृष्णा कोरडी पडल्यामुळे हे जे प्रश्न निर्माण होते त्यासाठी पाटबंधाऱ्याचे पण अधिकारी होते, त्याबद्दल पण झालं की कृष्णा त्यांनी पण आश्वासित केलेलं आहे की कृष्णा कधीही कोरडी पडणार नाही अशा पद्धतीनं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि या निश्चितच हा आमच्या जो छप्पन एम एल डीमुळे हा जो प्रश्न निर्माण झाला होता तो पंधरा दिवसात आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतोय. त्या दृष्टीने उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. गेल्या आठ ते दहा दिवसात हा संपूर्ण जो काही काही भागात, संपूर्ण सांगली शहरात नाही पण छप्पन एम एल डीच्या प्लॅन्टवरून ज्या टाक्यावरून पाणी पुरवठा केला होता त्या टाक्यामधून स्वच्छ पाणी पुरवठा होईल आणि नागरिकांना स्वच्छ आणि पुरेशा दाबानं पाणी पुरवठा होईल याची आम्ही खात्री आणि काळजी घेतलेली आहे. त्या दृष्टीने नियोजन केलेलं आहे. बाकीचे जे प्रश्न होते पाणीपट्टी बिलाचे, पाणी कमी जास्त प्रमाणात येते लिकेजचे, ह्याच्यावर पण योग्य पद्धतीने नियोजन करून एक कृती आराखडा तयार करून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना फील्डवर उतरून नागरिकांच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं आश्वासित केलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आज ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.